विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मापन हा पाठ शिकणार आहोत. याच्यामध्ये किलोग्रॅम, किलोमीटर, मीटर, लिटर, त्याचबरोबर सेंटीमीटर हे सुद्धा अभ्यासणार आहोत. परंतु त्याच्या आधी आपण अपूर्णांक अभ्यासलाय. उभी राहा बरं निकिता, वाचून दाखव अपूर्णांक.
3/4 अंश.
3/4. चला वाच बरं प्रिन्स.
1/3.
1/3. चैताली उभी राहा बरं, वाचून दाखव.
1/4.
1/4. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसरीमध्ये सुद्धा किलोग्रॅमचा अभ्यास केलेला आहे, लिटरचा अभ्यास केलेला आहे. या लिटरमध्ये बघा, तुम्ही सुद्धा घरी याच्याने कोणकोणते मापन होतं बरं, कशा कशाचं मापन केलं जातं याच्या साहाय्याने? दूध, दही, तूप, तेल याचं मापन केलं जातं. हे किती लिटर आहे? 1 लिटर. 1 लिटर आहे. हा किती लिटरचा आहे? अर्ध्या लिटर म्हणजेच 500 मिली. काय आहे? 500 मिली, 500 मिली लिटर. हे किती आहे?
200 मिली.
200 मिली लिटर. हे किती आहे? 100 मिली लिटर. हे किती आहे?
50 मिलीलिटर.
50 मिलीलिटर. आता आपण जे द्रव पदार्थ असतात ते द्रव पदार्थ याच्याने आपण मोजतो. तर जे घनरूप असतात ते याच्या साहाय्याने आपण मोजत असतो. मग याला काय म्हणतात? मापन म्हणतात. काय म्हणतात? मापन. मग बघा, आपण याच्याने काय काय मोजतो? गहू, या साहित्याच्या माध्यमातून आपण काय मोजून घेत असतो. तर हा किती किलोग्रॅम आहे? किती किलो आहे? 1 किलो आहे. हा किती आहे? अर्धा किलो. 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम. हा किती ग्रॅम आहे?
200.
200. हा किती आहे? 100. हा किती आहे?
50.
50. 50 ग्रॅमला काय म्हणतात?
अर्धा किलो.
छटाक, छटाक म्हणतो आपण, छटाक. हा काय तयार झाला दोघं मिळून?
पावशेर.
पावशेर. काय आहे? पावशेर. पावशेर आणि पावशेर केलं म्हणजे अर्धा तयार होत असतो. तर आपण अशा प्रकारे या साहित्याचा वापर करून आपण अचूक माप सुद्धा काढू शकतो. या ठिकाणी हे आपल्या जादूचा जो पेटारा आहे, जादूचा पिटारा आहे, त्याच्यामध्ये हे संपूर्ण साहित्य आहे आणि या साहित्याचा आपण जर खरोखर वापर केला तर निश्चितच आपल्याला सुद्धा उपयोगी पडेल. आपण सुद्धा रिकाम्या वेळेमध्ये असं साहित्य काढून आपण सहज अभ्यास करू शकतो.